नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 1मध्ये आपण बघणार आहोत की आता सर्वजण आता लग्नासाठी हॉलकडे निघालेले असतात. तेव्हा आता निरूपा बोलते, रवी सगळ्या बॅगा मोजून ठेव बरं का, उगाच एखादी बॅग हरवायची. त्याच वेळेस इथे आता आजी गणपतीची पूजा करते आणि देवासमोर नमस्कार करत असते. तेव्हा आता सत्या, पंकज सर्वजण तयार होऊन हॉलमध्ये जमा झालेले असतात. तेव्हा आजी बोलते, चला रे पटकन सर्वजण, सर्वांनी देवांचा नमस्कार करून घ्या, चला बरं, शुभ कार्य करायचं आहे ना आपल्याला. आता सर्वजण देवाला नमस्कार करतात. तेव्हा सत्याचे बाबा लगेच देवासमोर हात जोडतात आणि म्हणतात, मी हे जे काही सगळं घडवून आणायला चाललो आहे ते व्यवस्थित पार पडू दे, त्यात काही विघ्न येऊ नको देऊ देवा. तर इथे आता पंकजही देवाला मनाशी म्हणत असतो, देवा लवकरात लवकर PFचे पैसे माझ्या खात्यावरती जमा होऊ दे, असे म्हणून आता सर्वजण नमस्कार करतात. तेव्हा लगेच आजी बोलते, चला चला सत्या तू ना सामान घे आणि पटकन त्यांना घ्यायला जा बरं का. तेव्हा आता लगेच निरूपा सुधाकरला बोलते, मला वाटलं होतं विमान पाठवतात की काय त्यांना घ्यायला, पण या तर रिक्षा पाठवतायत. तेव्हा आजी बोलते, काय म्हणाली निरूपा? तेव्हा निरूपा म्हणते, काही नाही काही नाही, चला उशीर होतोय ना. त्याच वेळेस पंकजला आता सारिकाचा फोन येतो. तेव्हा पंकज बोलतो, तुम्ही निघा, माझी ना मीटिंग आहे एक अर्जंट, मी तेवढी करून लगेच येतो. तेव्हा आता सत्याचे बाबा बोलतात, अरे तुझं लग्न आहे, असं काय करतोय तू? तेव्हा पंकज म्हणतो, बाबा तुम्ही निघा ना, मी येतोच पाठीमागनं. तेव्हा आता लगेच आजी बोलते, कुणाशी मीटिंग हाय, मला फोन लावून दे, मी बोलते त्यांच्याशी. अरे तुझं लग्न आहे आज, अजिबात फोन वगैरे काही चालणार नाही हा, तू तिथे हजर हवा आत्ताच्या आत्ता, दे बरं फोन लावून मी बोलते. तेव्हा पंकज बोलतो, नाही नाही आजी काही गरज नाही, मी समजावेन त्यांना, चला चला उशीर होतो ना, चला मग. तर इकडे आता मीराची आई, मीरा सर्वजण आता तयार होऊन निघालेले असतात. आता मीराची आई फोटोसमोर दादांना म्हणत असते, आज आपल्या मीराची हळद आहे आणि उद्या लग्न, उद्या आपली मीरा हे घर सोडून जाईल, तुमची इच्छा पूर्ण होईल. आता मात्र मीराची आई रडू लागते. तेव्हा आता लगेच मीराची आई मीराचे डोळे पुसते आणि म्हणते, रडायचं नाही हा मीरे, तुला माहिती आहे ना, तूच म्हणायची ना आपल्या दादांना आपण रडलेलं आवडत नाही, मग ते बघतायत ना आपल्याकडे, मग रडू नको बरं, डोळे पुस. आता मात्र मीरा शांत बसलेली असते. आता लगेच राज बोलतो, चला चला उशीर होतोय ना आपल्याला, चला बरं पटकन. त्याच वेळेस आता मीरा लगेच म्हणते, थांब आई, असे म्हणून पलंगाखालची पेटी काढते आणि त्यातून दादांचा छोटासा फोटो घेते आणि म्हणते, दादा मला तुम्ही माझ्याबरोबर हवेत, असे म्हणून आता तो फोटो लगेच आपल्या मिठीत घेते. तेव्हा आता सर्वजण रडू लागतात, सर्वांना खूप वाईट वाटतं. तर आता इथे मीरा घरातून बाहेर निघत असताना ती दादांच्या फोटोकडे बघत असते. तिला दादांबरोबर या घरात घालवलेले खूप छान छान असे सगळे क्षण आठवू लागतात. आता मात्र मीरा संपूर्ण घराकडे बघत असते, कारण आता तिला हे घर सोडून जायचं असतं. तर मीराचे डोळे खूपच भरून आलेले असतात. तर आता मीराची आई मधू यांनाही खूपच वाईट वाटतं. तेव्हा मीराची आई बोलते, मीरा चल पटकन, उशीर होतोय ना आपल्याला. तर इकडे सुजित कुमार म्हणत असतो, उद्या आता शेवटचा दिवस, उद्या माझं आणि मीराचं लग्न होणार म्हणजे होणार, चला पटपट कामाला लागा, उद्याची सगळी तयारी झाली ना. तर इकडे आता मीरा, मधू, राज सर्वजण खाली आलेले असतात आणि रिक्षेची वाट बघत असतात. तर आता सोसायटीतील लोकही त्यांना वाट लावण्यासाठी तिथे थांबलेले असतात. तेव्हा आता रिक्षा काही येत नाही. तेव्हा राज बोलतो, किती वेळ वाट बघायची या लोकांची, एवढा उशीर कुठे करतात का? तेव्हा मीराची आई बोलते, हो ना, काय येत नाही आहे कुणास ठाऊक, पण तो सत्यजित बोलला होता येणार म्हणजे येणार, इथेच थांबायला सांगितलं होतं ना. तेव्हा राज म्हणतो, छोट छोट्या गोष्टी ऐकत बसायच्या का त्यांच्या, चला या आपण पुढच्या रिक्षेने जाऊ, म्हणजे कसं या दोघी मागून येतील, तिथे आपण दोघं काही तयारी करू ना. तेव्हा त्या लगेच मीराची आई बोलते, नाही नाही मधू आणि तू जा, मी मीराबरोबर थांबते. तेव्हा लगेच मधू बोलते, अगं बाई, नवरदेव हॉलवरती आला आणि नवरदेवाची ती ऑप्शन काय करायचं असतं ते करायला जर इथे नवरीची आईच नसेल तर तिची सासू फुगून बसेल ना, त्यामुळे नाही बाई मी नाही जात, तूच जा आधी. तेव्हा मीरा बोलते, हो अगं आई, मधू बरोबर बोलते, तू आणि राज जा, आम्ही येतो मागच्या रिक्षेने. असे म्हणून आता लगेच ते सर्व बॅगा त्या रिक्षेत ठेवतात आणि रिक्षेत बसून जातात. तरी ते मधू म्हणत असते, ताई किती वेळ वाट बघायची गं, अजून कसा आला नाही हा सत्यादा, बोलला होता ना. तेव्हा मीरा म्हणते, काय माहिती कसा आला नाही. त्याच वेळेस आता एक रिक्षेवाला तिथे येतो. आता मात्र तो वेगळाच रिक्षेवाला असतो, तो सुजित कुमारचा माणूस असतो. तेव्हा आता लगेच तो बोलतो, चला चला बसा रिक्षेत, तुम्हाला यायचं आहे ना. तेव्हा मधू म्हणते, पण तुम्ही कोण आहात आणि तुम्ही का आलात आम्हाला घ्यायला? तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, अहो मला काम सांगितलं आहे तुम्हाला घ्यायला यायचं, हो, आणि भाडं घ्यायचं नाही असं पण सांगितलं या, आपली घरची माणसं आहे, लग्नाला जायचं आहे ना, मग चला. तेव्हा आता लगेच मधू बोलते, हो पण आम्हाला तो दाढीवाला तो रिक्षेवाला घ्यायला येणार होता. तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, हो हो हो, मग त्यानेच मला सांगितलं आहे तुम्हाला घ्यायला जायचं. कसं आहे ना, आमच्या रिक्षेवाल्यामध्ये एक भाडं असलं ना की आम्ही दुसरं भाडं दुसऱ्याला पण देतो, चालतं आमच्यात कधी कधी असं. तेव्हा आता मधू लगेच मीराला बोलते, सख्ख्या भावाचं लग्न आहे आणि हा सत्या भाडे करत बसलाय, अवघडच आहे बाई. तेव्हा आता मीरा बोलते, जाऊ दे ना, तसं पण त्याचं तोंड बघण्यापेक्षा ना या रिक्षेत बसून गेलेलं परवडेल. असे म्हणून आता मीरा आणि मधू दोघीही त्या रिक्षेत बसून निघतात. तेव्हा आता लगेच सुजित कुमारचा माणूस तिथे सोसायटीतच गेटच्या डुंगी लपलेला असतो. तो आता लगेच सुजित कुमारला फोन करतो आणि म्हणतो, बॉस आपलं काम झालं आहे, वहिनी आणि तिची बहीण रिक्षेत बसले आहे, तर इकडे आता सुजित कुमारला खूपच आनंद होतो. तेव्हा तो लगेच लग्नाच्या तयारीला लागलेला असतो. तर तेवढ्या तिथे आता ती रिक्षा जाता सत्याची रिक्षा येते. आता मात्र सत्या लगेच रिक्षेतून उतरून वरती जाऊन बघतो तर मीराच्या घराला कुलूप असतं. तेव्हा सत्या बोलतो, कुठे गेलेत हे लोक? बोललो होतो ना इथेच थांबा तयार होऊन. त्याच वेळेस आता सोसायटीतील काका तिथे येतात आणि म्हणतात, काय हो, तुम्ही मीराला घ्यायला रिक्षा पाठवली होती ना, त्यात गेल्या मीरा त्या बसून. तेव्हा सत्या बोलतो, कोणी मी? तेव्हा तो माणूस म्हणतो, हो, तो रिक्षेवालाच सांगत होता तुम्ही रिक्षा पाठवली म्हणून. आता मात्र सत्यजितला लगेच डाऊट येतो, म्हणजे हे सगळं सुजित कुमारने केलं आहे. तेव्हा आता सत्या लगेच मीराला फोन लावत असतो, पण मात्र मीरा म्हणते, मधू धर, याचा फोन आलाय, मला नाही बोलायचं त्याच्याशी, तू बोल. तेव्हा आता मधू बोलते, हॅलो. तेव्हा लगेच सत्या बोलतो, कुठे तुम्ही? तेव्हा आता लगेच मधू म्हणते, अरे असं काय करतोय, तूच रिक्षा पाठवली ना. पण त्या क्षणी आता रेंज नसल्यामुळे त्या रिक्षेत काही आवाजच येत नाही. सत्या म्हणत असतो, अगं मी नाही पाठवली रिक्षा, कुठल्या रिक्षेत बसलाय तुम्ही? तेव्हा आता मधूला काही ऐकूच येत नाही. मग आता फोन बंद होतो. तेव्हा आता इथे सत्या लगेच आपल्या बाबांना कॉल करतो आणि विचारतो, मीरा व तिच्या घरचे हॉलवरती पोचले का? तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, असं काय करतोय, तू घ्यायला गेला ना, मग कसे पोचतील? अजून आम्ही पण पोचलो नाही, मला काही सांगता यायचं नाही, तू घेऊन ये त्यांना, जा पटकन. आता मात्र सत्याला काय करावं काही सुचत नाही, कसं त्यांना पकडावं, कुठे असतील त्या, हे काही त्याला कळत नाही. मग आता सत्या आपली रिक्षा घेऊन त्यांना शोधायला निघालेला असतो. तर इकडे त्या सुजित कुमारने नवरदेवाचा ड्रेस घालून सगळी तयारी केलेली असते. गुरुजींनाही बोलावलेलं असतं, सगळी तयारी झालेली असते. तेव्हा गुरुजी बोलतात, कुठे नवरी मुलगी, चला ना पटकन, मुहूर्त निघून जाईल. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, काय काय बोलला तू? तेव्हा लगेच गुरुजी म्हणतात, नवरी मुलगी आली की आपण लगेच मंगलाष्टका सुरू करू. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणतो, हो, एकदा का नवरी येऊ द्या, मी 1 2 3 म्हणे तुम्ही लगेच सुरुवात करा. असे म्हणून आता लगेच तो त्या रिक्षेवाल्याला फोन करतो. तेव्हा आता तो रिक्षेवाला हेडफोन कानात घालतो आणि म्हणतो, बोला की बॉस. तेव्हा लगेच सुजित कुमार बोलतो, भाडं आणलं आहे का, ठरलेलं सगळं झालं आहे ना? तेव्हा तो माणूस म्हणतो, हो हो वहिनी ना, भाडं रिक्षेतच आहे आणि बॉस आम्ही येतोय, फक्त 10 मिनटं वाट बघा. तेव्हा आता मधुला आणि मीराला त्या माणसावरती शंका येते. तेव्हा लगेच मीरा बोलते, हो बॉस काय बोलताय तुम्ही? तेव्हा तो माणूस म्हणतो, अहो माझी सवयच आहे सगळ्यांना बॉस म्हणायची, आणि कसं आहे ना, मला दुसरं भाडं आहे म्हणून त्यांना सांगतोय मी 10 मिनटात येतोय म्हणून. मग आता सुजित कुमार बोलतो, ठीक ठीक, लवकर घेऊन ये माझ्या मीराला, मी इथे सगळी तयारी करून ठेवली. असे म्हणून फोन बंद करतो. आता मात्र मधुला आणि मीरालाही त्या माणसावर थोडासा डाऊट आलेला असतो. त्याच वेळेस इकडे सत्या त्यांना शोधत असतो. काय करावं त्याला काही कळत नाही. तेव्हा सत्या आता पुन्हा मीराच्या फोनवरती फोन करतो, पण फोन मात्र तिच्या साडीच्या आड ठेवलेला असल्यामुळे त्याचा आवाजच येत नाही. तर आता सत्या पुन्हा पुन्हा फोन लावत असतो, पण मीराला काही ऐकू येत नाही. तर आता मीराच्या हातून चुकून फोन उचलला जातो. तेव्हा आता सत्या म्हणत असतो, हॅलो हॅलो, पण काही आवाज जात नाही. तर इकडे आता लगेच मधू त्या रिक्षेवाल्याला म्हणते, अहो दादा इकडे कुठे चाललाय तुम्ही?
गणेश गल्लीत. अहो आम्हाला इकडे जायचं आहे, किती फिरून फिरून आणताय. आता मात्र सत्याला मीरा आणि मधूचा पत्ता लागलेला असतो. त्याने सर्व बोलणं ऐकलेलं असतं. सत्या लगेच आता रिक्षा चालू करून त्यांना गाठवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस आता समोर लगेच मीरा आणि मधू त्याला त्या रिक्षेत जाताना दिसतात. तेव्हा आता सत्या लगेच त्या रिक्षेवाल्याला अडवतो आणि म्हणतो, ए भावा, फक्त दोनच प्रश्न विचारतो तुला, तू कोण आहे आणि यांना कुठे घेऊन चाललाय? आता मात्र तो रिक्षेवाला खूपच घाबरलेला असतो. तर इकडे पंकज आपल्या मैत्रिणीला सारिकाला फोन करतो. तेव्हा सारिका बोलते, पंकू तू तर लग्न आहे, मला तर विसरूनच गेला बाबा, मी किती फोन केले, एकसुद्धा फोन माझा रिसीव्ह केला नाही ना. तेव्हा पंकज बोलतो, अगं माझ्याबरोबर घरचे होते, कसे बोलणार मी तुझ्याबरोबर, तूच सांग बरं. आत्तासुद्धा मी बाथरूमला जाण्याच्या निमित्ताने गाडी थांबवली आणि बाजूला येऊन तुझ्याशी बोलतोय. तेव्हा लगेच सारिका बोलते, अरे पण पैशांचं काय झालं, अजून कसे पैसे ट्रान्सफर झाले नाही हो? तेव्हा आता पंकज बोलतो, अगं सारिका तुला तर बँकचं माहिती आहे ना, 2-3 दिवस टाईम लागेलच, होत आहेत पैसे जमा होणार आहे, सगळी प्रोसिजर चालू आहे. तेव्हा त्या लगेच सारिका बोलते, मला ना फक्त पंकू तुझी काळजी आहे रे, नाहीतर लग्न करून बसायचा आणि तुझे बाबा पैसेच पाठवायचे नाही. तेव्हा त्या लगेच पंकज बोलतो, नाही ग बाई, असं काही होणारच नाही. तेव्हा सारिका बोलते, आता ना मी जेव्हा तुला पैसे भेटतील ना तेव्हाच तुझ्याशी बोलणार आहे, असे म्हणून फोन बंद करते. त्यानंतर इकडे त्या त्या रिक्षेवाल्याला अडवतो आणि म्हणतो, काय रे कुठे चालवले त्यांना? तेव्हा लगेच तो रिक्षेवाला बोलतो, अहो मला ना 2 मुलींचं भाडं करायचं सांगितलं होतं म्हणून मी आलो होतो, दुसरं काय बी नाही. तेव्हा आता लगेच मधू म्हणते, आणि तू का उशीर केला रे, आम्ही किती वेळ वाट बघत होतो. तेव्हा त्या सत्या बोलतो, मी तुम्हाला काय बोललो होतो, मी तुम्हाला घ्यायला येणार आहे, तुम्ही काय या रिक्षात बसल्या? तेव्हा आता लगेच तो माणूस बोलतो, अहो दादा जाऊ द्या ना, पोटा पाण्याचा प्रश्न आहे, होऊ द्या ना माझं भाडं, सकाळी सकाळी बोनी आहे. तेव्हा मीरा बोलते, हो हो जाऊ शकतो, तू जा तू जा, होऊ दे त्यांचं, सांगलीत काय तुझ्या एकट्याच्याच रिक्षा चालणार आहेत का, लोकांच्या पण चालू दे की. तेव्हा त्या सत्या बोलतो, ही सांगली लई चांगली, पण इथे ना सत्याच्या रिक्षात जाऊन बसायचं, तुला भाडं हवं आहे ना, चल धर हे पैसे घे आणि चला पटकन रिक्षेत जाऊन बसा, असे म्हणून आता मीराला आणि मधूला आपल्या रिक्षेत बसायला सांगतो आणि आता इकडे हॉलकडे घेऊन येत असतो. तर इकडे सुजित कुमार खूपच उतावळा झालेला असतो. आता मात्र तो गळ्यात हार घालूनही बसलेला असतो. त्याच वेळेस त्या रिक्षेवाल्याचा त्याला फोन येतो. तेव्हा लगेच तो बोलतो, बॉस वहिनी रिक्षेतून उतरली. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणतो, काय, माझी मीरा रिक्षेतून उतरली, मीराचं स्वागत करायला चला चला. तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, हो बॉस असं नाही, अर्ध्या रिक्षेतूनच वहिनी रिक्षेतून उतरली, तो दाढीवाला आला आणि त्यांना घेऊन गेला. आता मात्र सुजित कुमारला खूपच राग येतो. तो लगेच आपल्या डोक्यातील केसाचं टोप काढून टाकतो आणि त्या गुरुजीला मारू लागतो. त्यानंतर इकडे राज आणि मीराची आई हॉलवरती उभे असतात. आता मात्र मीराच्या आईला टेन्शन आले असते. मीरा आणि मधू अजून कशा आल्या नाही? ते दोघेही त्यांची वाट बघत असतात. त्यामुळे मित्रांनो, उर्वरित भाग आपल्याला भाग 2मध्ये बघायला मिळेल. म्हणून अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.